आपण ऐकत असतो, जसा माणूस विचार करतो तसा माणूस कृती करतो. विचार केल्या तशा कृती होतात का? जर त्या विचारावर आपली श्रद्धा असेल, मग तो कसलाही विचार असेल, तशा कृती होतात असं सर्वसाधारण घडते. एक गोष्ट या निमित्तानं आपल्याला उदाहरणासह हा मुद्दा आपल्याला स्पष्ट करायचा आहे. आणि चांगला विचार जगण्याचा केला तर त्यातून कसं चांगलं घडते हे या निमित्तानं आपल्यासमोर मला ठेवायचं आहे. <clears throat> एक महिला फक्त आपला वाडा झाडायची, म्हणजे आपल्या वाड्यामधलंच तेवढं आपलं स्वतःचं घर आणि घरासमोरचं अंगण, वाड्याच्या बाहेर यायची नाही, रस्ता झाडायची नाही तिच्या घरासमोरचा एक एक होती. <clears throat> तिनं काय विचार करत होते, रस्ता घर माझा आहे, रस्ता माझा नाही. काय रस्त्यावरून मी काय एकटीच जाते काय? माझ्या वाड्यासमोर सगळेच चाललेत, त्याच्या वाड्यासमोर जाऊन कचरा करतात ते ते मी झाडत बसू की काय? मी झाडत बसू की काय, माझा रस्ता न हो. हा विचार तिला रस्ता झाडू देत नव्हता. <clears throat> आता दुसरी महिला होती, ती महिला वाड्यासमोरचाही आपल्या आपल्या पुरतं का असेना वाड्यासमोरचा रस्ता झाडला पाहिजे, बरं दिसते, वाड्याचा आतलं तर झाडायलाच पाहिजे, म्हणून ती दोन्ही झाडून स्वच्छ आनंद तितकाच ती विचार करत होती. त्यात तिसरी एक महिला आहे, त्याच्या वाड्यासमोरचा ही कचरा झाडायची आणि पण ती रच घर घरात घर झाडायची, घरातलं अंगण झाडायची आणि घरातला कचरा घरासमोरचाही म्हणजे रस्त्यावरचा कचरा ती झाडायची आपल्या फक्त दारापुरता. परंतु तो कचरा झाडल्यानंतर ती इकडलं थोडं इकडलं इकडे इकडलं इकडे टाकायची. तिला विचारण्यात आलं, तुझ्या रस तुझ्या दारातला रस कचरा तू उचलून का टाकत नाही, तिच्या दारात ब बाजूच्या का टाकतेस? तिला विचारण्यात आलं. तर ती म्हणाले की तिच्याच दारातला कचरा माझ्या दारात येते, मग मी कशाला टाकू, तिच्या तिच्या फेकतो म्हणते. बरं, आता अजून दुसरी एक महिला होती, ती काय करायची, मग ते कचरा फेकल्यानंतर ती काहीच वाद घालायची नाही बाजूची महिला, आणि मग ती रोज स्वच्छ करून टाकायची तिने टाकलं तरी, आणि तिच्यासोबत चांगलं बोलायची. अजून आणि आनंदानं बोलायची, खुश होऊन बोलायची. पण हे कचरा टाकणाऱ्यालाच वाईट वाटतं, अरे मी तरी चांगलं दारात कचरा टाकतो तरी मला कसं चांगलं बोलते, असं तिला प्रश्न पडायचा. पण या बाईला विचारण्यात आलं, ती तुझ्या दारात तिच्या तिच्या रस्त्यावरचा कचरा, तिच्या वाड्यासमोरच्या रस्त्यावरचा कचरा तुझ्याकडे टाकत असताना तिला इतकं प्रेमानं का बोलतेस आणि तो कचरा तू आनंदानं का स्वच्छ करतेस? तेव्हा तिनं सांगितली, मला स्वच्छतेची आवड आहे, परंतु माझ्या घरा मला तर सगळं गल्ली झाडा वाटते, परंतु मला घरातलेच झाडू देत नाहीत. मग आता तेवढंच का असे ना ही कचरा टाकते तिच्या दारासमोरचा, तेवढाच मला स्वच्छ करायची संधी मिळते आणि हिच्यामुळं मला संधी मिळते तेवढाच कचरा बाजूला करण्याची, म्हणून मला आनंद वाटते, म्हणून तिच्यासोबत मी छान बोलते, ती मला संधी देते. आता दुसऱ्या दोन महिला होत्या, ती रोज भांडणं व्हायची त्यांची, तू माझ्या माझ्या दारासमोरचा कचरा का टाकलीस, तू दारा हिनं मग तिच्या दारासमोर टाकायची थोडा वेळ, इकडे तिनं आली की तिकडलाही कचरा, मग तिनं यायची मग इकडे टाकायची, तिने चार दोन माणसं रोज येऊन त्याला सोडवायचे, असा रोज गोंधळ तिथं सुरू राहायचा. असे दोन महिला होत्या. मग आता आणि दुसऱ्या एक गल्ली होती, त्या गल्लीमध्ये एक महिला मात्र संपूर्ण गल्लीचा रस्ता स्वच्छ करायची. तिला विचारण्यात आलं, संपूर्ण गल्लीचा स्वच्छ रस्ता करतेस? तिने म्हणले किती, एका तासात होते म्हणले माझं. बरं ठीक आहे, पण या मागं तुझा विचार काय? काय विचार काय नाही म्हणले, आपला काहीतरी उपयोग झाला पाहिजे हा माझा एवढा विचार आहे. आणि दुसरं म्हणजे मी संत गाडगे बाबांची ला मानते आणि संत गाडगे बाबांनी गावाचे गावाचे रस्ते स्वच्छ केले, एवढं मोठं काम केलं, मग काहीतरी त्यांचा आपण वारस म्हणतो, त्यांचे आपण अनुयायी म्हणतो, मग तेवढं तर आपण काही करू शकणार नाही. कारण मला माहीत आहे म्हणली की गरुडाने जरी आकाशात झेप घेतली तरी एक चिमणीनं थोडंसं तरी उडावं म्हणून मी उडते. जसा सूर्य सगळ्या जगाला प्रकाशित करतो, परंतु काजवा त्याच्यापुरता थोडासा प्रकाश टाकतो. मी काजवा आहे म्हटले, म्हणून मी थोडंसं समाजाचं काम मी असं करते म्हणते, बा याचा बाकी उद्देश काही नाही, दुसरा इतकाच एक विचार मी करते म्हणून करते. तुला याचं आणि दुसरे काही झाडत नाही त्याचं काय काही नाही वाटत म्हणले. आता मला तेवढा विचार करायला कुठं वेळ आहे म्हणले, मला समाधान वाटते मी करते असं ते म्हण. मग तिला म्हटले एका दिवशी मग ठरवलं गावातल्या काही पुढाऱ्यांनी या बाईचा सत्कार केला पाहिजे, हिला पुरस्कार दिला पाहिजे, ही एका गल्लीचा रस्ता झाडते म्हणून.
तिच्याकडे गेली. ती निरीक्षर होती, <clears throat> शिकलेली नव्हती, शाळेला गेलेली नव्हती या अर्थानं, लिहिता वाचता येत नाही या अर्थानं. <clears throat> मग ती म्हणली काय करू त्या पुरस्काराला, काय करतात म्हणली त्या पुरस्काराला, पुरस्कार देणेवाले काय झाडाला येणार आहे का रे म्हणली माझ्यासोबत, या गल्लीत मला काय गरज नाही म्हणली, माझी गल्ली मी झाडते, या गल्लीचा रस्ता झाडा म्हणली, इथले वाद तरी मिटतील म्हणली, या दोन बायाच्या घरापुरतं तरी झाडता का म्हणली, झाडत असेल तर तेच माझा पुरस्कार आहे. ती म्हणले आम्ही पुरस्कार देतो पण झाडत नाही म्हणले, आम्ही पुरस्कार देतो पण झाडत नाही. मग आता त्याचा वाद कसा मिटवायचा? तर त्या पुरस्काराला मला तेव्हाच अर्थ वाटेल, मला पुरस्कार न देता त्या दोघीला ते वाद घालतात एकमेकाच्या रस्ता स्वच्छ कर स्वच्छच्या नावाखाली एकमेकाच्या दारात र कचरा टाकून जे रोज भांडणं करून घेतात, त्या दोघीला द्या म्हणली पहिला पुरस्कार. आणि दुसरा पुरस्कार जर द्यायचा असेल तुम्हाला तर ते वाद घालून घेणाऱ्याला पहिला द्या म्हणले विभागून, दुसरा द्या म्हणली ती दुसऱ्याच्या दारात कचरा टाकते, हळू थोडासा कचरा टाकते, तिला एक द्या म्हणले. पण ती दुसरी तिच्यासोबत वादच करत नव्हते. मग तिने म्हणले हे कचरा करणाऱ्यांना कसा पुरस्कार द्यायचा म्हणले, नाही कचरा करणार नाहीत ना म्हणले, त्याच्यामध्ये त्याच्या वर्तनात परिवर्तन होईल म्हणून पुरस्कार द्या म्हणले. वर्तनात त्याच्या परिवर्तन, आम्ही तर कसंही जाणणारच आहोत म्हणले. म्हणजे माणसं कसे विचार करतात त्यावरून ते कृती करतात आणि त्यावरूनही उक्ती करतात. म्हणजे एखाद्या माणसाचा विचार आणि कृती जन्माला येते जेव्हा विचार ते व्यक्त होतात आणि तशा पद्धतीची मांडणी होते, त्याच्या मागे कुठले तरी विचार असतात. ही गोष्ट या निमित्तानं आपल्याला ठेवण्याचा उद्देश हा होता की माणसं जशी विचार करतात, विचार तर कराल, म्हणजे अगोदर विचार तर करून बघा, काही ना काहीतरी नक्की कृती घडू शकते, असा यामागचा उद्देश होता. धन्यवाद.